Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोज येथे अनंत चतुर्थी निमित्त भगवान महावीर यांचा पालखी सोहळा संपन्न. कुंभोज, तालुका हातकणंगले येथे अनंत चतुर्थीच्या निमित्ताने समस्त जैन समाजाच्या वतीने भगवान महावीर यांच्या पालखी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जैन बस्तीपासून निघालेला पालखी सोहळा विवेक पाटील यांच्या शेतातील विहिरीजवळ येऊन तिथे विधिवत अभिषेक व पूजा अर्चा व अत्यंत धार्मिक विधी भगवान महावीर यांच्या जयघोषात करण्यात आली. सदर पालखी सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात कुंभोजसह परिसरातील जैन श्रावक श्राविका उपस्थित होत्या. यावेळी वीर महिला मंडळ व वीर सेवा दलचे कार्यकर्ते तसेच जैन समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.